खुशखबर, खुशखबर, खुशखबर! गडहिंग्लजच्या नागरिकांसाठी खुशखबर! विकास पुरुष मंत्री हसनसो मुश्रीफ यांच्या माध्यमातून गडहिंग्लज शहराला मिळणार तब्बल 9 कोटी 23 लाख रुपयांचा विकास निधी, ज्यात गडहिंग्लज स्मशानभूमीचा लोकार्पण, गडहिंग्लज तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय, सुसज्ज भाजी मंडई, शहर स्वच्छतेसाठी स्वीपर मशीन यांच्यासह अन्य विविध कामांचा शुभारंभ, तसेच शेकडो नागरिकांना मिळणार संजय गांधी निराधार योजनेचा लाभ. हा भव्य कार्यक्रम उद्या शनिवार दिनांक 12 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता दिनकरराव शिंदे हायस्कूल मैदान, चर्च रोड, गडहिंग्लज येथे संपन्न होणार आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी, असे आवाहन प्रमुख कार्यकर्त्यांकडून करण्यात आले आहे.